आज फॉरेस्ट ऑफिस शहापूर येथे लोकसभेचे कार्यकुशल खासदार सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांची शासकीय आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, शहापूर तहसीलदार, शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक, वासिंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक उपस्थित होते. त्याचबरोबर प्रशासनाचे सर्व विभागाचे अधिकारी व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. खासदार सुरेश म्हात्रे यांनी प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपली ओळख व आपला मोबाईल नंबर जनतेला द्यावा, जेणेकरून जनता संपर्क करू शकेल. प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कामाचा आढावा घेण्यात येत आहे व त्याचवेळी नागरिकांना त्या त्या विभागाशी संबंधित असणाऱ्या तक्रारी निवेदन देण्यात यावे असे सांगण्यात आले. तर नवनिर्वाचित तहसीलदार यांनी लोकांच्या कामांना प्रथम प्राधान्य असेल असे उपस्थितांना सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सर्व अधिकारी, शहापूर तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सगळ्यांचं पहिल्यांदा मी या आढावा बैठकीनिमित्त स्वागत करतोय आणि खास करून सगळ्यांची माफी देखील मागतो. मला खरं म्हटलं तर खूप उशीर झाला, परंतु पुढच्या वेळेस मी वेळेचं बंधन नक्की लक्षात ठेवेल आणि अशा प्रकारचं कधीही गैरसोय होणार नाही एवढं सांगतोय, दिलगिरी व्यक्त करतोय. आज ज्या ज्या खरं म्हटलं तर या तालुक्यात जी कामं अधिकारी वर्ग जे ज्या डिपार्टमेंटचे प्रमुख असते साहेब, मला जी आता सध्या कामं चालू आहेत, सध्याची कामाची स्थिती काय आहे किंवा प्रस्तावित कुठली कामं असतील तर याची एक मला लेखी माहिती मिळावी आणि त्यांची ज्यांची नागरिकांची कामं असतील एक प्रत मला द्यावी आणि एक प्रत ही संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना द्यावी, जेणेकरून आज जरी त्यांना उत्तर देता आलं नाही तरी सुद्धा संबंधित खात्याचे अधिकारी हे तुम्हाला 8 दिवसात लेखी उत्तर तुमच्यापर्यंत देतील. मी देखील ते स्वतः बघेन की नक्की काय अडचणी आहेत आणि सर्व जबाबदार मंडळी आहेत, आपण सर्व मिळून जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्या ज्या काही समस्या आहेत, सगळे मिळून एकत्रितरित्या आपण सोडवू अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतोय आणि सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा करतोय. धन्यवाद.
बंद झालेली, म्हणजे अप्रोच नव्हता होत, आपलं खोदकाम झालं होतं तिथं, परंतु पावसाळा असल्यामुळे तिथं जाता येत नव्हतं आपल्याला आणि पाऊस काही ठिकाणी जास्त होता, तर तिथं थोडं काम आपलं बंद झालं होतं, सुरू होऊन बंद झालं होतं, ते आता सुरू होतील परत. आणि जवळपास 7 ठिकाणी आपली पावसाळा असूनही कामं सुरू ठेवली होती आपण टाक्यांची कामं.
आणि आता
ठीक आहे, तुमचे जेवढे कामं असतील ना मला लेखी मध्ये लिहून द्या. म्हणजे सध्याची कामाची परिस्थिती काय आहे, किती दिवसात पूर्ण होईल, किती कामं पूर्ण झाल्यात, हे सगळं लेखी. या संबंधित कोणाचे काय निवेदन असतील तर ते देऊन टाका. आहे कोणाचं निवेदन या संदर्भात?
सर, मी आल्यापासून फक्त एक, दोन, तीन ट्रान्सफॉर्मर राहिलेले आहेत, ते उद्या पण रिप्लेस होते.
नाही सांगतो मी, मला माझ्याकडे तशा लेखी तक्रारी पण आहे की 8-8, 10-10 दिवस येत नाही.
Yes sir, yes sir. Sir.
दुसरी गोष्ट, आता प्रत्येक गावात एक सर्वे करा, जिथं जिथं त्या जुन्या वायर असतील ना, जुन्या तारा, तर त्या चेंज करण्यासाठी किती खर्च येईल अंदाजे तेही एस्टिमेट बनवा, मला सांगा.
Yes sir.
ट्रान्सफॉर्मरसाठी तुम्ही कुठं काय व्यवस्था आहे, तुम्ही आपल्याकडूनच घेता का दुसऱ्या कुठून मागवता, कुठल्या MIDC मधून, तेही सांगा, कुठून मागवता,
Sir, agency कल्याणला एजन्सी आहे, ती रिपेअर करून आपण जे फेल झाले ट्रान्सफॉर्मर रिपेअर करून पुन्हा ते सप्लाय रिपेअर करून देत आहे.
एजन्सीकडून मागवता? एजन्सी वेळेवर का देत नाही? एजन्सी तर प्रायव्हेट आहे ना.
सर, प्रायव्हेट आहे, पण सर आता पावसाळ्यामध्ये फेल्युअरचा रेट खूप काउंट खूप झाला आहे, त्याच्यामुळे डिले होते. पण आता सर आपण कव्हर केला आहे. ते रिप्लेस ते उद्या होते.
नाही, MSC बद्दल तुमचं काय म्हणणं आहे? जर कोणाचे निवेदन असेल तर द्या, आणि MSCB बद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते एक 2-2 मिनिटं बोला फक्त.